त्याला कोण सांजण म्हणत कोण टोपातला सांगते मी तुम्हाला ही आहे काकडी त्याला ना कोकणात तवस पण म्हणतात आता माझी आई गावावर आली ना तिने काकड्या सगळे आणले ही बरीच मोठी काकडी होती आणि त्यात ना अशा बिया पण असतात त्या बिया आपल्याला घ्यायच्या नाही आहेत त्या काढाव्या लागतील हा आहे गव्हाचा रवा कोण उकड्या तांद्याची भरड काढून त्याचाही करत कोण साधा आपला रवा असतो त्याचाही बनवत तर मी तुम्हाला रवा आहे त्याच दाखवणार आहे हे गुळ खोबरं काजू वेलची जिरं आणि का बदामाचे तुकडे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं ना ही काकडी त्याचं मी ऑलरेडी ना बारीक किसून घेतली आहे आणि ना अशा त्याच्या बिया निघतात त्या काढून घ्यायच्या ह्याचं हे पाणी आपल्याला घ्यायचं आहे पण हे बिया काढल्या आहेत मी त्यातल्या चला आता मी तुम्हाला पुढे काय करायचं ते दाखवते के मी गॅस चालू केलाय मग मी तुम्हाला सांगायला विसरली तूप लागेल आपल्याला हा रवा भाजून घ्यायला मी जरा गरम द्या आपण हा रवाजून घेऊया आणि हा ना चांगला भाजायचा कळणार की तो, तो, तो फुललाय आणि भाजलाय आणि जास्त फास्ट गॅस नाही करायचा बारीक गॅस वर ना हा भाजायचा आपलं बऱ्यापैकी रवा चांगला भाजलाय त्या आधी आपण ना काय करूया माहिती हे बघा हे जिरं आणि मग मी तुम्हाला वेलची दाखवली नाबरं आणि ही थोडीशी हळद ही पण यात टाकून हे बारीक करून घेणार आहे तर मी तुम्हाला हे बारीक करून झाल्यावर दाखवते आपला रवा पण चांगला भाजलाय थोडा वेळ गॅस बंद करते आणि ते मी जी ना काकडी गरम करत ठेवले त्यातच आपण हे कोबरं वेलची आणि जीर जे वाटून घेतलेले ते टाकते मग बारीक केलेला गोळ तुम्हाला जसं गोड कमी जास्त कसं हवं ना तस आमच्याकडे जरा जास्तच गोड सगळे सगळेजण आता हा चांगला गुळ वितळेपर्यंत आपल्याला गॅस चालू आहे आणि चांगलं शिजलं पाहिजे काकडी आपल्याला गुळ वितळेपर्यंत गॅस चालू आहे आणि चांगला उकळ आला पाहिजे त्याला काकडी पण चांगली शिजली पाहिजे त्यात आणि ना आमच्या कोकणात ना गणपती ना हे खूप म्हणजे मांडलं जात हे बघा त्याला ना चांगला उकळ येतोय हे अजून एक दोन मिनिट ठेवूया आणि त्यात हे बघा मी बदाम घातले गावाला ना काय काय झालं शेंगदाणे पण घालतात शेंगदाण्याने पण चांगली चव येते ते आता हे झालंय ह्याला आता चांगलं उकळ आलाय आणि मी इथे गॅसही चालू केलाय आपल्याला ना ह्या रसातच ना हा रवा शिजवायचा आहे चांगला गॅस बंद करते आणि थोडं सावकाशच होतायचं बरं ना हे अंगावर उडत थोडं आता याला बारी ना बारीक गॅसवरन चांगलं शिजून घ्यायचंय याला कमीत कमीला अर्धा तास तरी शिजायला लागेल आपण काय करूया आता ह्याच्यावरनं झाकण ठेवू आणि एक दहा मिनिटानंतर पुन्हा पाहू आता आपण बघूया शिजला येतो आपला धोंडाच हे बघा पाणी पण बऱ्यापैकी आटलंय आता ना आपल्याला हे एकदम बंद गॅसवर तरी ठेवावी लागेल चला आता बघूया आपण आपला धोंडा झालाय का देई परत खूप छान दिसतोय पण आणि सुगंध ते एवढा सुंदर येतोय ना हासा करूं आता ना हा असा प्लेन करून घ्यायचा आता आपण प्लेन करूया आणि थोडा वेळ ना थंड व्हायला ठेवूया आता आपला धोंडाच तयार झालाय मी तुम्हाला त्याचे ना पीस करून दाखवते हे ना ढोकळ्यासारखे पीस करायचे हा आता हे बघा मी असे पेस्ट करून घेतले आणि खरंच खूप स्पंजे झालेत हा आता कसं वाटलं तुम्हाला आमचा हा धोंडा मालवणी स्पेशल धोंडाचा व्हिडिओ हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि आमच्या चॅनलवर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तर पण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये टेक केअर